श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा अनुभव प्रभावती कृष्णाजी खटावकर, पुणे येथील ताईंचा आहे. तर ताई सांगतात की बघा, इतक्या वर्षाची सेवा जी आहे ती आज फळास आली. मग कशी आली, काय असं घडलं होतं की ताईंना हा अनुभव जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचावा वाटला. कारण बऱ्याच वेळा आपण म्हणतो की सेवा या भरपूर होतात, परंतु काही काही वेळा अनुभव येत नाही. अशा वेळा काय आपलं चुकतं हेच आपल्याला कळत नाही. परंतु दरवेळेसप्रमाणे म्हणतो त्याप्रमाणे जसं भगवंताला आपल्यासाठी काय योग्य आहे, कोणती वेळ योग्य आहे हे कळतं. त्यामुळे भगवंत त्याच वेळा आपल्याला ती गोष्ट देतो आणि तीच आपल्यासाठी सुद्धा ती योग्य असते. परंतु फक्त ती गरज असते ती समजून घेण्याची आणि तोपर्यंत ती प्रतीक्षा करण्याची. तिथेच आपण कुठेतरी चुकतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण एवढं करून सुद्धा काय कामाला येत नाही, मग काय करायचं, आणि आपण अर्ध्या वाट जे आहे ते सगळं सोडून देतो आणि परत नाराज होतो. परंतु तीच खरी परीक्षेची वेळ असते आणि तिथूनच महाराज जे आहे ते आपल्याला दृढ आणि मजबूत सुद्धा बनवत असतात. तर यासाठी एक छोटीशी तुम्हाला अगोदर कहाणी सांगते आणि नंतर आपण अनुभव सांगूया ताईंना कसा आला काय नाही. तर बघा, एकदा एक ब्राह्मण असतो, तो खूप गरीब असतो आणि तो नेहमी असा भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असतो. असाच उदरनिर्वाह करण्यासाठी भिक्षा मागण्यासाठी तो गावात फिरत असताना त्याला श्रीकृष्ण आणि अर्जुन यांची नजर जी आहे ती त्याच्यावर पडली, त्या गरीब ब्राह्मणावर. आणि बोलता बोलता अर्जुनाला जे आहे ती त्या गरीब ब्राह्मणाची खूप दया आली आणि त्यांनी असा विचार केला की कृष्णाला बोलले अर्जुन की हा खूप गरीब दिसतोय आणि याच्याकडे काय माहीत पाहून मला दया आली, असं वाटते की याचे खूप कष्ट केले, आता याचे कष्ट दूर करण्याची वेळ आलेली आहे, मग आपण याच्यासाठी काहीतरी करूया. मग कृष्ण अर्जुनाला म्हणाला की कर, तुला असं वाटतंय ना काहीतरी करावं तर तुला जे वाटतंय ते कर, मी सोबत आहेस तुझ्या. मग ते दोघं सुद्धा त्याच्याजवळ गेले ब्राह्मणाजवळ आणि त्याला म्हणाले की तुला पाहून खरंच आम्हाला तुझी दया आली आणि आजपासून तुझे जे ते कष्ट दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. मग त्या ब्राह्मणाने सुद्धा दोघांना नमस्कार केला आणि तुमची दर्शन घडली हीच खूप मोठी गोष्ट आहे असं म्हणून त्यांना जे आहे ते पहिले नमस्कार केला. तर त्यानंतर अर्जुनाने लगेच त्याला एक पोटली दिली ज्याच्यामध्ये सुवर्ण मुद्रा होत्या आणि त्या ब्राह्मणाला देऊन सांगितलं की तुला ह्या सुवर्ण मुद्रा मी आज देतो, याच्यावर तू तुझा उदरनिर्वाह कर, तुला आता भिक्षा मागण्याची गरज पडणार नाही आणि तू याच्यापुढे मागण्याची काही गरजच पडणार नाही, एवढं हे धन दिलेलं आहे. ते पाहून त्या ब्राह्मणाच्या डोळ्यामध्ये खरंच आनंद अश्रू आले आणि त्यांनी दोघांच्याही पाया पडले आणि खूप आनंदाने तो घरी जायला निघाला. परंतु म्हणतात ना की दरवेळा जसं आपलं कर्मसुद्धा एवढं मजबूत असतं की आपल्याला देवाने दिलं ते आपल्याला पचवता आलं पाहिजे. तसंच काही ब्राह्मणाच्या बाबतीत घडत होतं. तो खूप खुश होऊन जात होता आणि आपल्या गावात निघाला. निघताना अचानकच जे आहे ते तिथे त्याला दरोडेखोर मिळाले आणि त्याचे जे आहे ते हातात मिळाले पोटली जी होती ती चोरून घेऊन गेले. आणि तो मग खूप नाराज झाला आणि मनातच म्हणत होता की देवानं खूप दिलं मला, परंतु कर्मानं नेलं. मग आता हे त्याचं त्यालाच माहिती होती की काय चुकलं काय नाही. घरी गेल्यानंतर खूप नाराज झाला. त्याच्यानंतर त्याच्या बायकोने विचारले की काय झालं, आज भिक्षा मिळाली नाही का, तुम्ही खूप नाराज दिसतात. मग त्यांनी ती सगळी कहाणी सांगितली की कसं त्यांना हे दोघं भेटले आणि त्याला काय ज्या गोष्टी आहेत ते मिळाल्या आणि तिथून चोरांनी सगळं नेलं. मग शेवटी ते दोघे स्वतःच्या कर्माला दोष देऊन आपलं रेग्युलर चालू दिलं त्यांनी. असंच काही दिवस गेले, रोज त्याची भिक्षा मागणं सुद्धा चालू होते आणि उदरनिर्वाह चालू होता. असेच काही दिवसांनी परत एकदा जे आहे ते श्रीकृष्ण आणि भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन त्यांना परत भेटले आणि भेटल्यानंतर त्याला आश्चर्य वाटलं की आपण तर याला एवढ्या मुद्रा दिल्या होत्या, याच्यामध्ये तर याचं पूर्ण आयुष्य निघून गेलं असतं, तरी हा भिक्षा मागायला का बरं परत आला. म्हणून ते परत त्याच्याजवळ गेले त्या ब्राह्मणाजवळ आणि त्याला म्हणाले, तू तोच ब्राह्मण आहे ना ज्याला आम्ही एवढ्या मोहरा दिल्या होत्या. मग त्यावेळा ते म्हणाले, हो तुम्ही मला तर माझ्यावर आशीर्वाद रूपी मला खूप काही दिलं होतं, परंतु माझंच कर्म जे काहीतरी कुठं खराब असेल त्यामुळे मला हे पचवता आलं नाही आणि चोरांनी ते सगळं घेऊन गेले, त्यामुळे मला मग परत भिक्षा मागण्याशिवाय दुसरा काही पर्याय माझ्याकडे नव्हता, मी असं चालू दिलं. आणि मग हे गोष्टी ऐकल्यानंतर परत अर्जुनाला वाईट वाटलं आणि तो त्यांनी म्हटलं की मी तुला अजून एक संधी देतो की ज्यामध्ये तुझं आयुष्य जे आहे ते सुखकर होणार आहे. मग ते म्हणे तुमची कृपाच एवढी मोठी आहे, मी एवढी जे आहे ते कर्म करून सुद्धा तुम्ही मला भेटताय आणि मला यातून काढण्याचा बाहेर काढताय, त्याबद्दल धन्यवाद. आणि लगेच त्या अर्जुनाने त्याला एक मौल्यवान मोती दिला आणि मोती दिल्यानंतर त्याला सांगितलं की हा खूप मौल्यवान मोती आहे, हा घेऊन तू सोबत ठेव, तुझं आयुष्य नक्कीच बदलेल. तो परत खूप खुश झाला आणि खुश होऊन त्यांनी दोघांना नमस्कार केला, आभार मानले आणि खुश होऊन घरी निघून गेला. जाताना सुद्धा तो खूप खुश होता की आता बायकोला आपण काहीतरी चांगलं देऊ शकतो, आपलं आयुष्य बदलणार आहे, याच्यामध्ये त्याच्या विचारामध्ये तो घरी पोहोचला सुद्धा. आणि घरी आल्यानंतर पाहतो तर त्याची बायको घरी नव्हती, कदाचित ते पाणी वगैरे आणायला गेली असेल बाहेर. आता त्यांनी थोडा वेळ वाट पाहिली, त्याला असं वाटलं खुशीत पटकन सांगू, पण बायकोच घरी नव्हती, त्यामुळे मग त्याने असा विचार केला की जाऊ दे, आता जी मौल्यवान मोती आहे तो पहिले कुठं ठेवायचा तो विचार करूया आणि त्यानंतर आल्यानंतर तिला सविस्तर काय घडलं ते सांगूया. असं म्हणून त्यांनी तो मोती जे आहे ते कुठं ठेवायचा याचा विचार करतानाच त्याला एक जुनं मडकं दिसलं त्याच्या घरामध्ये, जे हा मडका, आणि त्याने त्याच्यातच ठेवलं, कारण त्याच्याकडे गरीबच एवढा होता की दुसरं काही असं ठेवण्यासारखं नव्हतं आणि तो एवढा मौल्यवान असल्यामुळे त्याला असं वाटलं की चोर जरी आले किंवा काही जरी आलं तरी कोणाला शंका येणार नाही की याच्यात काही असेल, आणि म्हणून तो मटका त्याच्यामध्ये मोती ठेवून दिला आणि विचार करायला लागला आणि थोड्यानंतर वाट पाहायला लागला बायकोची. त्याच तंद्रीमध्ये जे आहे ते त्याला झोप कधी लागली हे कळालंच नाही आणि तो झोपून गेला. तो झोपून गेला आणि त्याची जी बायको गेली होती पाणी भरायलाच गेली होती. मग ती गेल्यानंतर तिने पाणी वगैरे भरलं, मटका घेऊन यायला लागली, तर नेमका तो मटका तडकला आणि ते मटक्यातलं पाणी मटका फुटून गेला आणि पाणी सांडून गेलं. आता ती विचार करायला लागली, पाणी तर लागणार आहे आपल्याला, आता काय करायचं. तेवढं तिला आठवण आली की आपण घरी एक आपला जुना मटका आहे तो आपण घेऊ आणि त्याच्यातून पाणी भरून ठेवून देऊ, कारण आता नवीन आणणं ते एकदम शक्य नाही आहे, त्याच्यामध्ये आपण वापर करूया असं म्हणून तिने घरी आली. घरी आल्यानंतर पाहिलं तर तिला तिचा नवरा दिसला. परंतु तिने बोलणार पण तो झोपलेला होता, त्याच्यामुळे तिला असं वाटलं आता याला उठून विचारण्यापेक्षा आपलं आपण काम करू, उठल्यानंतर आपण बोलूच कसं काय आले काय नाही वगैरे लवकर असं. म्हणून तिने तो जुना मटका घेतला आणि नदीवर पाणी भरायला गेली आणि पाणी भरून घेतलं. परंतु पाणी भरताना त्या मटक्यातला जो मोती आहे तो पाण्यात पडून गेला. आता तिलाही माहीतच नव्हतं, त्याच्यामुळे तिचे अनपेक्षितपणे ही घटना घडून गेली. आणि घरी आल्यानंतर तिने जेव्हा पाहिलं तर तिचा जो आहे तो नवरा उठून बसला होता आणि त्याने खूप नाराज दिसला. मग की तू काय केलं, हे मटका का बरं घेऊन गेली असं तो म्हणाला. ती म्हणे मला का माहीत, आपला जो पहिला मटका होता तो पाणी भरताना फुटून गेला आणि जुना हा होता याची आठवण आली म्हणून मी घाईघाईत तुम्ही झोपलेले होते तर पटकन आणू म्हणून मी हा मटका घेऊन गेली आणि पाणी भरून ठेवलं. या मटक्यामध्येच एवढी मौल्यवान वस्तू होती आणि तीच तू पाण्यात वाहून आली. आता परत एकदा आपलं कर्मानं आपल्याला जे आहे ते जागेवर आणलं असं तिला तो बोलायला लागला. मग तिने विचारलं की काय झालं, मला नेमकं काहीच कळत नाही, तुम्ही पद्धतशीर सगळं सांगा. आणि सगळं जे आहे ते त्यांनी सांगून दिलं की अशी अशी घटना घडली होती. आता एवढं सुद्धा सगळं देऊन सुद्धा आपलं कर्म आपल्याला जे आहे ते जागेवर आणते, म्हणजे मग याचा दोष तर दोघांचाच आहे. परत दोघं खूप नाराज झाले, भगवंताला माफी सुद्धा मागितली आणि या कर्मातून बाहेर काढण्यासाठी विनंती सुद्धा केली आणि आपला रोजचा परत त्यांचा नित्यनियम चालू झाला. आता बघा काही दिवस असेच लोटत गेले. काही दिवसानंतर परत असं झालं की देवाला जर एखादी गोष्ट घडवून आणायची असती तर ती बरोबर वेळ सुद्धा तशी आणून देतात. त्याच प्रकारे ब्राह्मणाच्या बाबतीत घडत होतं. काही दिवस गेल्यानंतर परत एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन त्याला भेटले. भेटल्यानंतर त्याला परत ओळखलं आणि परत त्याला विचारपूस केल्यानंतर त्यांनी दुसरी जी काही घटना घडली ती सुद्धा त्यांच्या दोघांसमोर सांगून दिली. आता मात्र अर्जुन जो होता हताश झाला. तो म्हणे की आता मी तुझ्यासाठी प्रयत्न करतो, परंतु तुझंच कर्म तुला मागे खेचते, आता मी काही करू शकत नाही. आता शेवटी तुला तुझं कर्म भोगल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही, असं म्हणून जे ते अर्जुनाने जे ते त्याला बोलून दिलं. परंतु त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने त्याला म्हटलं की मी तुला 2 सिक्के देतो, तू हे 2 सिक्के घेऊन जा आणि तुझं आयुष्य बदल, असं म्हणून त्याच्या हातामध्ये ते सिक्के दिले. तेव्हा सुद्धा ब्राह्मणाने त्यांचे परत एकदा आभार मानले आणि तो आपल्या आपल्या वाटेने निघाला. परंतु निघताना त्याच्या मनामध्ये विचार येत होता की भगवान श्रीकृष्ण एवढे कसे कंजूस आहेत, म्हणजे त्यांचा मित्र जो आहे त्यांनी तरी आपल्याला 2 वेळेस मौल्यवान वस्तू अशा दिल्या की आपल्या आयुष्यभर पुरेल, परंतु आज भगवान कृष्णाने मला तर फक्त 2 सिक्के दिले आणि 2 सिक्क्यामध्ये करणार काय मी, असाच विचार करत करत असताना तो नदी किनारी आला आणि आल्यानंतर त्याला एक जे ते मच्छी पकडणारा दिसला. त्यांनी त्याच्यामध्ये त्याचे मासे पकडलेले होते आणि ती जे मासे होते ते खूप सुंदर होते, त्याला खूप आवडले होते. आवडल्यानंतर त्याने लगेच तो त्याच्याजवळ गेला. त्याला असं वाटलं आता हे 2 सिक्क्याचं मी करणार काय, जाऊ दे, मी ह्याला तरी देऊन टाकतो, असं म्हणून तो गेला. आणि तिथे गेल्यानंतर त्याने विचारलं की मासे मला पाहिजे आहे, म्हणजे मी मला खूप आवडला, याला मरू नये अशी माझी इच्छा आहे, तर मी तुला 2 सिक्के देतो, तू 2 सिक्के घे आणि ती मासे जे मासा जो आहे तो मला देऊन टाक. मग तो म्हणे ठीक आहे, मी देऊन टाकतो, मला काही नाही, मला माझे पैसे मिळाले त्याच्याशी मतलब, म्हणून मी त्या मासेवाल्याने त्याला मासा दिला आणि ते निघून गेला. बघा देवाला कसं बरोबर योग्य निर्णय आपल्या बाबतीत घडवतात हेच आपल्याला इथून सांगायचं. जसा तो मासा त्यांनी घेतला त्या कमंडलूमध्ये टाकून दिला त्याच्या, आणि तो टाकल्यानंतर त्या माशा जे आहे ते पाहायला लागलं की हा किती सुंदर आहे आणि हा बिचारा मरून गेला असता, आपण याचे प्राण वाचवले, असे त्याला एक वेगळाच आनंद त्यावेळेला त्याच्या मनात यायला लागला. आणि तो परत त्यांनी त्या कमंडलूमध्ये ज्यावेळेस पाहिलं तर पाहिल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये तोच मौल्यवान मोती तो परत दिसला. म्हणजे तोच माशाने त्या गिळलेला होता आणि तोच मासा बघा कसा परत योग्य कर्म केल्यामुळे त्याच्याचपर्यंत आला आणि तो मौल्यवान मोती त्याला मिळाला. आणि बघा तो मौल्यवान मोती दिसल्यानंतर लगेच तो ब्राह्मण एकदम आनंदात झाला आणि त्याने ओरडायला लागला की मिळाला मिळाला असं ते एकदम ओरडला. घटना कशा घडतात हे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य. तो ओरडल्यानंतर तिथूनच बघा योगायोगाने जो दरोडेखोर होता तो सुद्धा तिथूनच जात होता, ज्याने त्याचे जे मौल्यवान आपल्या अगोदरच्या वस्तू चोरलेल्या होत्या ते. आणि तो त्याने आवाज ऐकला त्या ब्राह्मणाचा आणि त्याला असं वाटलं की या ब्राह्मणाने आपल्याला ओळखलं की आपण याची चोरी केलेली होती. आणि तो सुद्धा घाबरला आणि पटकन पळत त्याच्याजवळ गेला ब्राह्मणाजवळ आणि त्याला विनंती केली की तू मला काही करू नको, हे जे आहे ते तुझं जे काही मी घेतलं होतं ते तुझं तुला वापस करतो, परंतु तू गोंधळ घालून मला पकडून देऊ नको, असं म्हणून त्यांनी लगेच ते मोहराची पिशवी सुद्धा जी आहे ती त्याच्या हातात दिली आणि तो पळून गेला. बघा कर्म कसं वापस येतं. आता दोन्ही वस्तू जे त्याच्याकडून हरवल्या होत्या त्या सुद्धा त्याला मिळाल्या आणि तो खूप खुशीमध्ये मग त्यांनी तो मासा पाण्यात टाकून दिला आणि खूप खुशीमध्ये घरी जाऊन आपल्या बायकोला सगळी हकीकत सांगितली. सांगितल्यानंतर जे आहे ते ती पण खूप खुश झाली आणि दोघांनी मग निर्णय घेतला की आपण श्रीकृष्णाचे आणि त्यांचे दर्शन घेऊन त्यांना आभार मानायचे आणि ही घडलेली घटना सांगायची. तशा प्रकारे त्यांनी केलं आणि ते नंतर गावात आले. त्यांनी श्रीकृष्णाला सुद्धा बोलले, अर्जुनाला सुद्धा बोलल्यानंतर भगवान अर्जुनाला जे ते भगवान श्रीकृष्णाला विचारलं की तुम्ही असं काय केलं की मी तर एवढ्या गोष्टी करून सुद्धा त्याला त्याचं मिळालं नाही आणि तुम्ही फक्त 2 सिक्के दिले आणि ते एवढी कसं काय गोष्ट जी आहे ती पलटली. मग त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणाले, बघ ज्यावेळेस तू त्याला खूप सारं धन दिलं होतं, परंतु त्यावेळेस त्याने विचार कोणाचा केला होता की फक्त स्वतःचा विचार केला की आता मला खूप धन मिळालं, आता मी असं जगेल, म्हणजे मी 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 चालू होतं त्याच्या डोक्यामध्ये. परंतु ज्यावेळेस मी त्याला 2 सिक्के दिले, त्याने त्या 2 सिक्क्यामध्ये स्वतःचा विचार न करता इतरांचा त्या जे आहे ते हिताचा विचार केला, म्हणजे त्या माशाला कसं सोडवायचं हा विचार त्याच्या मनात आला आणि तोच विचार एवढा पॉवरफुल होता की इतरांचा काहीतरी जीव वाचवण्याचा त्याने प्रयत्न केला. म्हणजे सद्विचार त्याच्या डोक्यात आला तर घटना सुद्धा कशा पलटल्या आणि चांगल्या गोष्टी त्याच्या परत कशा आयुष्यात आल्या, हेच मला तुला दाखवून द्यायचं होतं, म्हणून ही घटना तुझ्यासमोर मी घडवलेली आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की भगवान देवाला जे आहे ते आपल्या आयुष्यामध्ये घटना फिरवता सुद्धा येतात, परंतु ते सत्कर्म घडून आणल्यानंतरच आणि त्याच नंतर आपल्याला योग्य फळ सुद्धा मिळतं. हे या गोष्टीतून आपल्याला कळालेलं आहे. खरंच जेव्हा अनुभव हा ऐकला होता ते सुद्धा खूप मस्त होता. तर आता ताईंचा आपण अनुभव ऐकूया. तर ताई सांगतात की गाणगापूरला साक्षात दत्त स्वरूपामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी कसं दर्शन दिलं. त्यांची सेवा ही खूप वर्षाची होती आणि दरवेळा त्यांची इच्छा होती की माऊलींचं दर्शन व्हावं, दत्त महाराजांचं दर्शन व्हावं, कारण दोघांचं एकच रूप आहे. स्वामी महाराज गुरुमाऊलीच्याच रूपामध्ये जे आहे ते आपल्याला दर्शन देतात, गुरुमाऊलींच्याच स्वरूपामध्ये स्वामी महाराज कार्य करून घेते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु कुठेतरी प्रत्यक्षात त्यांचं दर्शन व्हावं, त्यांच्या पायावर जे आहे ते आपलं मस्तक टेकवता यावं, ही प्रत्येकांची इच्छा असते, अशी ती ताईंची होती. तर ताई सांगतात की आम्ही काही सेवेकरी जे ते गाणगापूरला गुरुचरित्र वाचन करण्यासाठी पुण्याहून निघालो होतो, अक्कलकोटला गेलो होतो आणि त्यानंतर तिथे श्री स्वामी महाराजांच्या चरण कमलावर आम्ही अल्पशी सेवा सुद्धा अर्पण केली आणि सायंकाळी गाणगापूर येथे पोहोचलो. काही सेवेकरी म्हणत होते की आज आपण वाचन करूया, परंतु नंतर दत्तगुरूंचे दर्शन करून सकाळी 6ला वाचण्यास सुरुवात करू, काहींचं असं म्हणणं चालू होतं. आता हे सगळं करताना मला तर खूप आनंद होत होता, कारण तिथे फक्त जे आहे ते दत्तगुरूंची सेवाच होत होती, दत्त महाराजांची सेवाही होत होती. त्यामुळे मनामध्ये जे आहे ते आनंदाचा झराचा फुलला होता आणि एक वेगळीच जे आहे ते हुरहुर सुद्धा दाटून आली होती, काय माहित काय नाही. आम्ही गाणगापूरला निवासी नृसिंह सरस्वती दत्त महाराजांच्या मंदिरात मग प्रवेश केला, तर मंदिरात बरीच गर्दी होती त्या दिवशी आणि काय माहित परंतु त्या दिवशी जे आहे ते आम्ही जसं काही ठरवून गेल्याप्रमाणे दर्शनाची एवढी ओढ होती आणि रांग सुद्धा खूप मोठी असली तरी सुद्धा आम्हाला लगेच मंदिरामध्ये प्रवेश सुद्धा मिळाला आणि त्याच वेळा पालखीची वेळ सुद्धा आलेली होती. त्यामुळे गाभाऱ्यातील झरोक्यातून त्रिमूर्तीचे दर्शन घेतले तर अंगावर अगदी रोमांच उभे राहिले होते. मनातून प्रार्थना सुद्धा चालू होती, दत्त महाराज माझी भोळी भाबडी सेवा जी ती रुजू करून घ्या, कारण वातावरणच वेगळे वाटत होते, खूप उल्हास वाटत होता. जसं स्वामींना दत्त महाराजांना नमस्कार करून गर्भगृहाच्या बाहेर जायला निघालो तर काय पाहतो तर समोर गुरुमाऊली हसतमुखाने उभे राहिले होते. त्यांचा तर त्यांच्या डोळ्यावरच विश्वास बसत नव्हता, कारण जे सत्य होते ते एवढ्या लवकर घडणं हे शक्यच नव्हतं. मी ताबडतोब जे आहे ते मग त्यांच्या चरणावर जे आहे ते माझं डोकं टेकवलं आणि त्यांना नमस्कार केला आणि डोळ्यात अगदी गंगा यमुनाच उभ्या राहिल्या होत्या त्यावेळेला, कारण ही गोष्ट जी आहे ती खूप मोठी होती. आयुष्यामध्ये हा क्षण हा खूप सेवेनंतरच घडणारा होता आणि ते झालं होतं. म्हणजे त्यावेळेला अक्षरशः मन म्हणत होते की आज तुझी सेवा जी आहे ती दत्त महाराजांनी परमपूज्य गुरुमाऊलीच्या रूपाने प्रत्यक्ष रूपात दत्त मंदिरात रुजू करून घेतलेली आहे आणि अजून या काय सेवेचा पुरावा द्यायचा. मी नमस्कार केला आणि मागे उभी राहिली. तोच गुरुमाऊली म्हणाले, तुम्ही सर्वजण पुण्याहून केव्हा आलात? आम्ही सांगितले की आत्ताच आलोत आणि उद्या श्री गुरुचरित्र वाचन सुद्धा करणार आहोत. असे सांगितल्यानंतर गुरुमाऊलींनी प्रसन्नतेने हसले आमच्याकडे पाहून आणि आशीर्वाद रूपी हात वर करून आम्हाला जे ते पुढे हात वर करून आशीर्वाद दिला आणि पुढे निघून गेले. आता मी एवढी त्या ठिकाणी स्तब्ध झाले होते की माऊली कधी पुढे गेले सुद्धा कळले नाही, कारण हे अशक्य होणार होतं ते सुद्धा शक्य झालं. आणि ती जी आहे ते खरंच त्या दिवशी असं वाटलं की आपण एवढ्या दिवसाची जी काही सेवा होती ती आज रुजू झाली आहे आणि त्याचे फळ आज मिळालेले आहे. म्हणजे त्या दिवशी अक्षरशः तहानभूक हरपून गेली होती आणि तो जो सोहळा होता तो डोळ्यासमोरून जायलाच तयार नव्हता. मन खूप खुश झाले होते आणि मनामध्ये फक्त होता तो स्वामी नामाचा गजर होता आणि मी स्वतः मनाने मात्र गुरुमाऊलींच्या अवतीभोवतीच फिरत होते. बघा, ताईंनी सांगितलेला अनुभव खरंच खूप सुंदर होता, कारण त्या दिवशी त्यांची जी आहे ती इच्छा मनातून केलेली होती आणि इतक्या वर्षाची सेवा ती फळास आल्यासारखं वाटलं होतं त्यांना. कारण दत्त महाराजांना नेमकी विनंती केली आणि प्रत्यक्ष गुरुमाऊली तिथे उभे राहिले आणि त्यांच्या जे आहे ते चरणावर मस्तक ठेवता आले, म्हणजे ही खूप उच्च कोटीची जी आहे ती सेवा त्यांच्या हातून घडली होती. त्यामुळे त्या काय किंवा कोणी इतर जरी असले त्या ठिकाणी तरी सुद्धा त्यांची अवस्था हीच झाली असती. म्हणजे मनातून आपण जर ओढ ठेवली तर दत्त महाराजांना स्वतः दर्शन हे कोणत्या ना कोणत्या रूपात यावंच लागतं, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि अगोदरच्या अनुभवातून तुम्हाला गोष्टीतून हेच सांगण्याचा तात्पर्य आहे की आपण जी काही सेवा करतो तर त्याचं सेवा आपल्या मनाने आपल्याला फळ काय मिळावं यापेक्षा देव आपल्याला काय देणार आहे याची जर आपण वाट पाहत आपण ती करत राहिलो तर आपण जो विचार केला त्याच्या 10 पटीने जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ती सेवा परत मिळते. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की जे ते ज्या गोष्टी आपण चांगल्या मिळतात त्या खरंच आपण दुसऱ्यांचा विचार करून दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इतरांपर्यंत कोणत्याही रूपामध्ये मग ते स्वामी महाराज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतात, एवढं नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज थोडासा मोठा झाला, परंतु ती सुद्धा गोष्ट मला खूप आवडली, त्यामुळे तुमच्यापर्यंत शेअर करावी वाटली. आणि हा जो अनुभव सुद्धा खरंच खूप सुंदर होता, त्यामुळे पुन्हा एकदा तुमचे सुद्धा मनापासून आभार, कारण आजच आपल्या जे ते चॅनलचे 500 तास जे ते पूर्ण झालेले आहे कंप्लीट. आणि याला जे ते तुम्ही सगळेजण जे ते कारणीभूत आहात. तुम्ही एवढ्या जे ते छान रिस्पॉन्स देताय, व्हिडिओ आपले भरपूर प्रमाणामध्ये पाहिल्या जात आहेत, तुम्हाला आवडत आहेत आणि तुमचा खरंच जो आहे तो वेळ देऊन तुम्ही पाहताय, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला धन्यवाद. झालेली संपूर्ण सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.